श्री स्वामी समर्थ सर्वांना. शारदीय नवरात्र सुरू आहेत. नवरात्रामध्ये आपल्याला देवीची ओटी भरायची असते. तर देवीची ओटी कधी भरायची असते हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कोणी पहिल्या माळीला ओटी म्हणजेच पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी ओटी भरत असतात. तर खरं पाहिलं तर ओटी अष्टमी नवमी या दिवशी भरली पाहिजेत. जसे की आपली आई आपली पाठवणी करायच्या दिवशी म्हणजेच आपण माहेराहून सासरी यायच्या दिवशी ओटी भरत असते, तशीच आपण देवीला पण अष्टमी नवमीला ओटी भरावी. कुणी मंदिरात पण ओटी भरतात देवीची. आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे जी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. गर्भवती महिलांनी ओटी भरू नये, कुमारिकेंनी पण ओटी भरू नये, बाकी सर्वांना ओटी भरली तरी चालेल सर्वांनी. ओटीसाठी लागणारे साहित्य काय आहे ते आपण पाहूया. साडी घ्यायची आहे आपल्याला, एक पीस घ्यायची आहे. नऊवारी साडी, सहावारी साडी तुम्ही घेऊ शकता. एक खण घ्यायचा आहे म्हणजेच ब्लाऊज पीस. ओटीचं सामान घ्यायचं आहे तुम्हाला. मंगळसूत्र पण घेऊ शकता. नथ, बांगड्या, मेहंदी कोन, अलंकाराचे सर्व वस्तू तुम्ही यामध्ये घेऊ शकता. विडा ठेवायचा आहे तुम्हाला आणि आई भगवतीला प्रार्थना करावी, आई भगवती तू नऊ दिवस माझ्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास केलाय, आपल्याकडून काही चुका होतात तर माफी मागावी, ज्या काही सेवा केल्या त्यात तुझ्या चरणी मी रुजू केल्या, जे काही चुकलं असेल त्यासाठी माफी मागावी, जे काही चांगलं होतं ते तुझं आहे आणि जे काही वाईट होतं ते माझं आहे असं म्हणावं. आई देवीला म्हणावं, माझ्या घरात सुख शांती समाधान आरोग्य नांदू दे, माझ्या घरावर अखंड तुझी कृपा राहू दे, अशी देवीला प्रार्थना करावी आणि माझ्याकडून जी मी ओटी भरत आहे त्याचा स्वीकार करावा असं देवीला म्हणायचं आहे. जो घट आहे तिथे आपल्याला याचा स्पर्श करायचा आहे या पद्धतीने तीनदा. आणि जेव्हा देवीची ओटी भरत असतो तेव्हा आपण पण साडी नेसायची आहे, डोक्यावर पदर असावा. अशा प्रकारे आपल्याला तीन वेळेस घटाजवळ ओटी न्यायची आहे आणि मग खाली ठेवायची आहे.
आपल्याला जय जयकार करायचा आहे. जय जयकार जर जमत नसेल त्यांनी नवार्णव मंत्र म्हणावा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर जय जयकार कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगते आता. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. तीनदा जय जयकार करायचा आहे. ओटी भरून झाल्यावर ओटी खाली ठेवून घ्यायची आहे. जे काही तांदूळ आपण ओटीमध्ये घेतले होते ते सुद्धा आपल्या ओटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपण प्रत्येकाने सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणावं आणि देवीच्या चरणी ती सेवा रुजू करावी. अशा प्रकारे आई भगवतीची ओटी आपल्याला भरायची आहे. जोपर्यंत आपण सिद्ध सिद्धकुंजिका स्तोत्र म्हटलं नाही तोपर्यंत आपली ओटी पूर्ण होत नाही. जी आपण ओटी भरलेली आहे त्या ओटीच्या सामानाचं काय करायचं तर बघा, सगळ्यात आधी तुम्ही मूळ पीठावर जाऊन तुम्ही देवीची ओटी भरावी आणि तीच तुम्ही देवीला अर्पण करावी. ओटीच्या नारळाचं काय करायचं तर दसऱ्याच्या दिवशी तुम्ही नारळ फोडू शकता. तांदूळ तुम्ही ओटीतले तांदूळ तुम्ही स्वतः वापरू वापरायला घेऊ शकता आणि साडी देवीला अर्पण करू शकता किंवा घरी वापरायला पण तांदूळ ते तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही देवीची ओटी भरायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सर्वांना.